असताना समोर बसलेले जे सर्व काही बूथ प्रमुख आहेत, हे बूथ प्रमुख म्हणजे पक्षाचे हात, कान, नाक, डोळे जे काही सर्व आहे ते समोर बसलेले बूथ प्रमुख आहेत. त्याच्यामुळं बूथ प्रमुखाचं महत्त्व हे संघटनेमध्ये अतिशय महत्त्वाचं हे महत्त्व आहे. आपल्याकडे बाबूरावजी या किनवट तालुक्यामध्ये सहा जिल्हा परिषदचे गट आहेत आणि बारा पंचायत समितीचे गट आहेत. माझी विनंती आहे की सहा जे गटप्रमुख आहेत जिल्हा परिषदेचे त्यांना वरती बोलून घ्या. आपण अनाऊन्स करा.
दिलीपरावजी भोसले या,
बोल बोल त्यांना खुर त्यांना खुर्च्या द्या.
हरिश्चंद्र जायभाय, नागेश चंद्रे, साहेबराव पळसपुरे, सुनील मुंडे, गजानन जाधव आपण वरती यावं.
आता मग आता एक एक गट जमा सगळ्यांना खुर्च्या द्या वरती बसायला. गटप्रमुखांना त्यांचा गट सांगायचा आहे आणि किती गावं त्यांच्या गटात आहेत येऊन माईकवर सांगायचं.
दिलीपराव या.
माझा परिचय. जय महाराष्ट्र. दिलीप पंजाबराव भोसले.
उमरी, उमरीचे फाईल दे ना मला उमरीची.
निलेश गोपाल चव्हाण, उमरी गणप्रमुख.
बरं, किती गाव आहेत तुमच्या गणात?
आमच्या पूर्ण एकोणतीस आहे.
नाही नाही, गटात एकोणतीस आहेत, गणात तुमच्या
चौदा गाव येतात.
मला त्यांना नाव सांगा चौदा.
आता गट म्हणजे काय ह्याच्यामध्येच आहे ना, गट ग्रामपंचायतच सांगावं लागेल.
हां हो हो, पंचायत. हां हां गट.
सारखणी, उमरी बाजार, चापला नाईक तांडा, चिंचखेड, शेख धानोरा, गौरी,
हां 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 हां
सुभाषनगर, उमरी बाजार, निराळा तांडा, रायपूर, टेंभी, मोवाडा, दरसांगी, दरसांगी शी.
हां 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 हे चौदा गाव तुमच्याकडे. बरं, या चौदा गावांना किती दिवसांनी जात आहे?
सर, आम्ही आठ पंधरा दिवस.
आठ पंधरा दिवसाला जात. दुसरा गण
जय महाराष्ट्र.
बालाजी लिस्ट करून ठेवायची ना गावांच्या सगळ्या, ते चेक करता आलं असतं ना.
माझं नाव
जिल्हा प्रमुख तुम्ही याद्या करून घ्यायच्या ना.
माझं नाव चंद्रशेखर जाधव, राजगड.
हे काम मी दिलेलं आहे लिस्ट, तुमचं काय आता घेऊन येता की नाही काही? हां, हा बोला.
पंचायत समिती गणाचे माझ्याकडे बारा गावं आहेत आणि गावाचे नाव आहेत राजगड, निसपूर, कनकवाडी, बोरगाव, लकडकोट, आंजी, पांढरा, मोहपूर आणि लकडकोट, खालचे मारेगाव, वरचे मारेगाव, बारा गाव.
हा लकडकोट डबल झालं.
डबल झालं का सर? तरी बाराच गाव आहे.
खुर्च्या द्या ना, खुर्च्या द्या.
मारेगाव दोन आहेत.
आजी सगळ्यांना खुर्च्या द्या, खुर्चीवर बसा सगळे, बसो सगळ्यांना खुर्च्या द्या. ज्याला फक्त माईकवर बोलवतो मारुतराव सगळे बसा. खुर्च्या द्या, सगळ्यांना खुर्च्या द्या. मारुतराव
जय महाराष्ट्र. मी हरिचंद्र जायभाये, गोकुंदा शिवसेना सर्कल प्रमुख. गोकुंद्यामध्ये एकूण तेहतीस तेहतीस ग्रामपंचायत आहे.
हा सांगा.
काय
नाही नाही आता तुम्ही गोकुंद्याचं सांगितलं.
हां, नागझरी गोटीगणामध्ये गोटीगणा तेहतीस,
हा हा किती गाव आहेत ते सांगा नाव.
नागझरी ग्रामपंचायत, त्याच्यानंतर दिगडी, गंगापूर, मांडवा, गोबरवाडी, परत पिंपळगाव, शिरमिटी, घोटी, इकडं राजगड,
हा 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 हा
लोणी आणि कमटाला,
हा
कोणतं कोणतं खेरडा खेरडा आणि इकडला दरसांगी, गोकुंद्यामधून दरसांगी, शनिवारपेठ,
हा हा हा
मुन्नापूर,
हा
प्रधान संघी, कोठारी, गोकुंदा, दाभाडी, टिंग टिंगणवाडी, तांडा, हे गाव आहे तिकडे गोकुंद्यामध्ये.
हा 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 वीसच झाले.
नाही, गट ग्रामपंचायत, गट ग्रामपंचायत, गट ग्रामपंचायतीमध्ये गाव आहे थोडे थोडे.
बघा बांधवांनो, मी काय परीक्षा घ्यायला म्हणजे आलेलो नाही.
हां, प्रधान सांघिक आहे, प्रधान सांघिक
ऐका ऐका तुम्हाला सांगतो, मी काय परीक्षा घ्यायला आलेलो नाही किंवा आपल्यालाही कमी जास्त दाखवायला आलेलो नाही, परंतु उद्या आपली परीक्षा आहे. आपण एक एखादं पद घेतो सर्कल प्रमुख म्हणून घेतल्यानंतर आपलं कर्तव्य आहे की आपल्याला कमीत कमी जाणं लांबची गोष्ट आहे, परंतु माझ्याकडे तेहतीस गावं आहेत, त्या तेहतीस गावाचे नावं तरी मला मुखपाठ असावे अशी किमान अपेक्षा आहे.
त्याच्यात बेनी राहिले छोटं गाव.
आपण दुसऱ्यानं काय केलं पाहिजे हे नेहमी सांगतो, परंतु माझं कर्तव्य काय आहे हे दुर्दैवानं आपण कधी सांगत नाही.
माझी विनंती आपल्याला की जे जे काही सर्कल प्रमुख आहेत त्या त्या सर्कल प्रमुख मला माहीत नाही की कधी त्या गावात गेले, त्या नागरिकांचे सुखदुःख ऐकून घेतलेत, त्या नागरिकांच्या काय अडचणी आहेत कधी ऐकून घेतल्या याची मला माहिती नाही. काही लोक जातात, काय ऐकून घेतात, काही लोकांची कामं जिल्हा लेवलला असतील, तालुका लेवलला असतील, स्वतः घेऊन येतात. काही लोक कधीच येत नाहीत, कधी कोणी येत नाही. माझी विनंती आहे की उद्या परीक्षेला बसत असताना आपला जो भाग आहे, आता तेहतीस गावातले जर वीसच गाव आपल्याला पाठ असतील, तेरा गाव सोडून द्यायची का? सोडून देता येणार नाही.
छोटे छोटे गाव आहेत
तर आता परीक्षा महिनाभरावर आहे आणि महिनाभरावर परीक्षा असल्यानंतर आता अभ्यास केल्यानंतर पास होऊ का आपण?
ते पोरे आले गिरणी गिरणी
बघा, खासदार एकवीसशे गावाला तर एकदम जाऊ शकत नाही, आमचे हातपाय तुम्ही आहेत.
नाही आम्ही
त्याच्यामुळं या तेहतीस गावांमध्ये तुमचा दौरा मला अपेक्षित आहे. माझी विनंती आहे की उद्यापासून मोबाईल आहे तुमच्याकडे, लोकेशन टाकू शकता, टाकू शकता ना? त्या गावात गेल्यानंतर लोकेशन मला पाठवायचं, ते मी सिस्टीम बसवून देतो. त्या गावात जाऊन तिथं आपला बोर्ड आहे का, तिथं शाखा प्रमुख आपल्याबरोबर आहे का, उबाठामध्ये केलेला आहे, हे कोण बघणार? हे सगळं तुम्हालाच द्यायचं. ही जबाबदारी तालुका प्रमुख तुमची आहे. तुम्हाला आज दोन महिने झाले या फायली देऊन, कशासाठी दिल्यात? कागद तसे ठेवायसाठी दिल्यात का? हे सगळा जायजा तुम्ही घ्यायचा आहे का प्रत्येक ठिकाणी मी जायजा घेत बसणार असं? हे तुमचं सुद्धा कर्तव्य आहे. गेल्या वीस वर्षापासून तुम्ही संघटनेमध्ये काम करता, पण कुठलंही काम करत असताना काम हे सिस्टीमने केलं पाहिजे, काम हे शिस्तीने केलं पाहिजे. नाहीतर वेडा तो मराठी वीर दौडले सात म्हणल्यासारखं तलवारी घेऊन आपण युद्धाला निघायला लागलो, शत्रू कोण आहे माहीत नाही, कोणत्या दिशेला लढायचं माहीत नाही, आपल्या पाठीमागे सैन्य किती, पाठीमागे बघितलं तर सातच माणसं. जय भवानी जय शिवराय जोरजोरात घोषणा दिल्यानं नुसतं होणार आहे का? नाही होणार. एक काळ होता नुसत्या घोषणा दिल्या तर सगळं चालायचं. कुठलंही युद्ध जिंकायचं असेल तर सैन्याच्या बळावर जिंकलं जातं, सैन्य पोटावर चालतं. सैन्याची पोटाची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. हे करत असताना सैन्याकडे शस्त्र दारुगोळा आहे की नाही हेही बघितलं पाहिजे. त्याच्याबरोबर त्याला प्लॅनिंग सुद्धा आपल्याला द्यावं लागतं. जे कोणी प्रमुख आहे त्यांना काहीतरी त्या सैनिकाला काम दिलं पाहिजे. ही जबाबदारी जिल्हा प्रमुखाची, तालुका प्रमुखांची, तुमच्या सगळ्याची आहे. आता तुम्ही तुम्हाला तुम्हाला जे काही मी कागद दिले तेवढेच माझ्यासमोर ठेवले. तुमच्याकडे यादी असली पाहिजे सर्कल वाईज. समोर पटकन म्हटलं की पटपट पटपट असं प्रत्येक काढत कागद काढत बसायचं का? एक कॉम्प्युटर बसायचं, साधी यादी काढायची. किती गाव आहे टोटल तुमच्याकडं? हा, एकशे एक्क्याण्णवची यादी करायची आणि कागदावर ठेवायची, म्हणजे जिल्हा प्रमुखाला चेक करायला सोपं होईल. तुमच्याकडं पंचायत समितीचे ग-, गणप्रमुख कोण आहेत? हा नाही, तुम्ही त्यांना करू द्या अनाऊन्स.
बंडू मुंडे.
कुठल्या गणाचे आहेत ते? हा, गोटी गणाचे.
घोटी गणेश.
या बंडूभाऊ या. बंडूभाऊ, किती गाव आहेत तुमच्याकडे? तेरा चौदा गाव. मला जरा नाव सांगा.
घोटी, भीमपूर, शिरमेटी,
हा, पण घोटीचे शाखा प्रमुख आलेत का? मग तुम्ही शाखा प्रमुख आहेत का बूथ प्रमुख? शाखा प्रमुख पण आहेत आणि बूथ प्रमुख पण आहेत. असं कसं चाललं? आपल्याला सांगितलं ना, एक गाव
नागझरी,
एक गाव आणि ते युथ सांगितले, मग एकटे शाखा प्रमुख बोलवले, मग बाकीचे ते काय कसं काय? हा, अरे राजा, तसं नाही. तीन बूथ आहेत, तीन बूथवर एकटा बसणार आहे का? तीन बूथवर तीन माणसं मध्ये बसायला लागतील, तीन माणसं रिलीवर लागतील, दुपारपर्यंत माणसं बसतात. आता कुठं आहे मग? कागदावर नाही, इथं पाहिजे ना. आज मेळावा कशाचा आहे आपला? असं कागदावर नको, ते वस्तुस्थितीचा आमचा परिचय झाला पाहिजे एकमेकाचा. हा, तुमचे सहा जण कुठे आहेत? कुठे आहेत?
विश्वामित्र
घोटीचे सहा बूथ प्रमुख कुठे आहेत? हा, जवळ घ्या, माईक जवळ घ्या.
भोगरवाडी, पेंदीतांडा, आंबडी, चिखली.
हा, चिखलीचे आलेत का? चिखलीचे बूथ प्रमुख
चिखली येत नाही साहेब, पेंदी पेंदी
आले. बर, किती बूथ प्रमुख आले तर किती आले नाही तुमच्यापैकी? तुमचं जे गण आहे, पंचायत समिती गण,
विश्वामित्र.
हा, बारा गणप्रमुखाच्या बारा खुर्च्या लाईनीनं लावा. अरे आहे तिथंच लावा, इकडच्या तिकडं, तिकडच्या इकडे करू नका, सगळा बसाळा करू नका.
घोटी, घोटी ग्रामपंचायतचे
उमरी गणातल्या गावाचे सर्व बूथ प्रमुख बसवा. बालाजी, तुम्ही खाली थांबा.
चव्हाण आणि दुसरे चंद्रशेखर जाधव.
कुठे आहेत दोघ जण? हात वरती करा. उमरी बाजारचे दो, उमरी बाजार आणि मोहपूर. तुम्ही कुठले?
चंद्रशेखर मोहपूरचा.
मोहपूरचे. मोहपूर मधले गावं सांगा मला. सांगा.
सलाईगुडा आहे की नाही तुमच्याकडे? सलाईगुडा नाही तुमच्याकडे? नाही, पण माझ्याकडे तर यादी आहे, त्याच्यात मोहपूरमध्ये सलाईगुडा आहे. हा, कनकवाडी, कोठारीचे दोन्ही गणप्रमुख. कोठारी,
कोठारीचा
कोठारीचा कोण आहे गणप्रमुख?
गजू आला नाही का? अशोक जाधव पुढे या ना.
अशोकराव, गाव सांगा कोठारीचे. माईक दे त्यांना, माईक दे. इकडच्या माईकवर. अजूनही बारा जण बसलेले दिसत नाहीत मला. एक दवाखाना
पिंपळगाव सी,
हळू हळू. हा
कणकी, कोठारी, अं, नागापूर, शिरपूर, जमुनानगर, गट ग्रामपंचायत आहे साहेब सगळे.
हा,
अं, नागापूर, शिरपूर, रामजी नाईक तांडा, अं, हिरापूर, जरूर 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 खेडी,
कृपया बोलू नका, बोलू नका. हा,
हो जरूर तांडा आणि जरूर खेडी वेगवेगळी ग्रामपंचायत.
काय नाव आहे भाऊ तुमचं?
अशोक यशवंत जाधव सर.
दुसरं मांडवी. मांडवीचं कोण आहे त्यांना सांगू दे. बोलो अमोलजी.
मी अमोल दत्ता येल्लेवार,
हा,
मान
गाव सांगा.
पारडी पारडी सकरू नाईक तांडा,
जवळ घ्या, जवळ घ्या, माईक जवळ घ्या. ते तर तिकडचे आहेत, त्या गणातले वरच्या. अरे इथं यादी आहे माझ्याकडे, असं काय करताय? हे बघा, कोठारी, कोठारीमधले गाव आहे ते. हे मांडवीमधले. हा, मांडवीमध्ये मांडवी, जवरला, सिंगोडा, पाटोदा, परशुराम नाईक तांडा, पळशी, पिंपळगाव आणि आंबाडी तांडा.
मांडवी, जवरला, शिंगोडा.
तुम्हाला जे काही अधिकार शिवसेनेने दिलेला आहे त्याच्यामध्ये किती गाव आहेत याची माहिती आपल्याला असली पाहिजे की नाही? मग जर आपल्याला जर आपले गाव माहीत नाही तर मग तिथं मतदान कसं मागणार आपण? तिथं प्रचार कसा करणार? तुमचे जे काही गाव आहेत त्याचे किती शाखा प्रमुख आले आहेत? किती गाव आहेत तुमच्याकडं?
की भाऊ या साती गावात गेलतो, या साती गावामध्ये बोर्ड नाही आहे, शाखा प्रमुख आपल्याकडे आहे, उबाठा गटात आहे, कुठं आहे, काय नाही, सक्रिय आहे, निष्क्रिय आहे, नवीन पाहिजे, सगळा रिपोर्ट तुम्ही मला वैयक्तिक करायचा.
सुनील भाऊराव राठोड.
सुनील भाऊ राठोड आपले भाऊराव मामाचे चिरंजीव आहेत का?
हो, चिरंजीव.
हा हा माहित आहे मला, ते आमचे मित्रच होते.
चिखली गण गणपती.
मला एक सांगा, हा बेटा, तुला घरातले गावं माहित आहेत सगळे?
तेरा गाव.
सांग.
बेंदी, बेंगतांडा, आंबडी, गोकुळनगर, चिखली चिखलीमध्ये येते ते गोकुळनगर, चिखली, बुधवारपेठ, मलकवाडी,
हा हा उदारपेठ, मलकवाडी, आंदपुरी आहे की नाही?
अंधबोरी, पाटोदा, शास्त्रीनगर, वरी दहेगाव आणि हे
हा देवळा नाही तांडा, तू प्रॉम्प्टिंग करू नको करतो.
देवलानाईक तांडा,
हा चिखली, दहेगाव, मरकागुडा आणि शिंगारवाडी.
दहेगाव, सिंगरवाडी.
हा ठीक आहे. किती एकदा जाऊन आला का बेटा या गावाला?
नेहमी फिरणं राहते सर.
बरं, किती गावात बोर्ड आहे?
देवलानाईक तांड्यामध्ये एक बोर्ड आहे, बाकी कुठं नाही.
मग आपण बोर्ड लावावं लागतील ना, आपली आता नवीन संघटना आहे. हा बोर्ड लावले पाहिजे, काय मदत लागते सांगायची. तुझ्याकडचे जे गाव आहेत या गावातले शाखा प्रमुख कुठे आहेत सगळे?
शाखा प्रमुख आले होते सर, सगळे वाट बघून बघून.
अरे असं युद्धाच्या टायमाला निघून गेले चालेल का?
जामंतराव मोरे.
हा काय कुठं महत्वाची अपॉइंटमेंट होती? काय होतं, काय होतं असं महत्वाचं?
काय?
काय आपलं बाजारात फिरायला आल्यासारखं यायचं, हाजरी मारायची, दोन मिनिटं बसायचं, निघून जायचं, असं आहे का? हे कधीतरी मीटिंग किती वर्षानंतर घेतली आपण बूथ प्रमुखाची?